राज्याच्या विकासात रस्ते हे मोलाची भूमिका बजावतात. त्यामुळे सन 2022 मध्ये भाजप महायुती सरकार सत्तेवर येताच सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्त्यांच्या विकासावर लक्ष केंद्रित केलं. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामं पुढीलप्रमाणे आहेत. मुरुड जागजी समुद्रवाणी पाडोळी कनगरा रस्ता राज्यमार्ग 211.
ह्या रस्त्यावर एवढी रहदारी आहे की पार मुरुडपासून येणारे लोक, धाराशिवला जायचं असेल, उजनीला जायचं असेल, औसेला जायचं असेल, हा रस्ता मेन आहे. आणि ह्याच्यापूर्वी या रस्त्याला एवढे खड्डे होते की नागरिकांची एवढी गैरसोय होत होती. अक्षरशः ह्या रस्त्यावर 2-3 अपघात झालेत. त्या अपघातामध्ये त्या व्यक्ती मरण पावल्यात, तरी त्याच्याकडे दुर्लक्ष होत होतं. जाणं आता मुरुड हे मोठं बाजारपेठ आहे शेतकऱ्याला इकडच्या, आणि मुरुडला जाण्यासाठी शेतकऱ्यांना आता सोय झाली चांगली. कॉलेजच्या मुलांसाठी म्हणलं एसटीच्या फेऱ्या वाढल्या, त्यामुळं विद्यार्थ्यांची बी सोय व्हायला लागली.
धाराशिव शिक्षक कॉलनी ते रेल्वे स्टेशन उपळा वरुडा वाघोली काजळा दारफळ कामेगाव समुद्रवाणी मेंढा रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग 24.
वरुडा ते वाघोली रस्त्याची पूर्वी एवढी दयनीय अवस्था होती की मोटरसायकल सुद्धा व्यवस्थित येत नव्हती. चालत येताना सुद्धा वाट्याने सगळा चिखल डेर चिखलाचं एवढं की माणसाला चालत सुद्धा वरुड्याहून वाघोलीला जायला येत नव्हतं. आणि विशेष म्हणजे ह्या पुलापाशी तर पाणी आल्यानंतर इकडली शेतकरी तिकडंच आणि गावाकडली गावाकडेच अशी परिस्थिती होती. पूल नसताना आम्हाला वरुड्याहून सांजा वाघोली असे ह्या मार्गी शेताकडे यावं लागत होते. पण ही पूल झाल्यापासून आमची एवढी सुविधा चांगली झाली की वरुड्याहून वाघोलीला जायला 10 मिनिटात जाऊ शकता. तरी ह्या शासनाच्या सुविधाबद्दल आम्ही सगळे शेतकरी वरुडा गावकरी आभारी आहोत ह्या रस्ता चांगला झाल्याबद्दल.
नळदुर्ग इथे ग्रामीण रुग्णालय मुख्य इमारत आणि 46 कर्मचारी निवासस्थानाचं बांधकाम करणं. हंगरगा तूळ तालुका तुळजापूर जिल्हा उस्मानाबाद इथे नवीन तालुका न्यायालय इमारतीचं बांधकाम करणं. प्रमुख राज्य मार्ग 6 ते काक्रंबा होनाळा अचलेर वेळंब कोथळी खाजगी डग्गी ते राज्य सरहद रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग 37.
कळंब ढोकी तेर बेंबळी तुळजापूर मंगळूर अक्कलकोट रस्ता राज्यमार्ग 208.
महाराष्ट्रातील महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहेत त्यांना हा जोडणारा रस्ता आहे. या रस्त्यावर पहिले रोड खराब असल्यामुळं बऱ्याच जणांचे असे म्हणजे ॲक्सिडेंट झाले, पण हा नवीन रोड केल्यामुळं आता अपघाताचं प्रमाण हे एकदम 0% आहे.
तुळजापूर मतदारसंघात 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या तुळजाभवानी देवीच्या मंदिरासह अनेक धार्मिक तीर्थस्थळं आहेत. परिणामी येथे राज्यभरातून भाविकांची मोठी वर्दळ असते. त्यामुळे या मतदारसंघात चांगल्या रस्त्यांची मोठी गरज होती. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिलाय. मतदारसंघातील गावं चांगल्या रस्त्यांनी तालुका मुख्यालयाला जोडल्यानं नागरिकांची मोठी सोय होतीये. शिक्षण, आरोग्य, पर्यटन, व्यापार आदी विविध कारणांसाठी या रस्त्यांचा उपयोग होतोय. सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे तुळजापूर मतदारसंघाच्या आर्थिक विकासाला मोठी चालना मिळणार आहे.